नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज 9/12 खटावचं भुरकडवाडी फाटे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. जुनं आणि पारंपरिक मैदान आहे मित्रांनो. या मैदानात सर्व टॉपचे नंदी आज आपल्याला दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आज सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर आणि हेमंत शेठ फुलोरे दोरले यांचा हरण्या 722 महान भारत केसरीची थारची मानकरी जोडी, या जोडीचा पायरासुद्धा मित्रांनो 100% फिक्स झाला आहे. तसेच मित्रांनो, हे व्हिडिओ बनवायचं मुख्य कारण म्हणजे नवहिंदकेसरी बकासूरची आणि पंचम हिंदकेसरी सर्जाची अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमार्फत देणार आहे. मित्रांनो, आज नवहिंदकेसरी बकासुर या मैदानात आपल्याला दिसणार नाही. पुढच्या मैदानात मित्रांनो बकासूरचं नियोजन आहे. तसेच मित्रांनो, सरांचा सर्जा, अखंड महाराष्ट्राचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जासुद्धा मित्रांनो आज 100% पाळणार आहे. आणि मित्रांनो, सर्जाचा पायरा मोरदरीच्या हरण्यासोबत 100% आहे. मोरदरीचा हरण्या 301 सोबत निंबाळकर सर यांचा लाडका सर्जा आपला दिसणार आहे. तसंच मित्रांनो, नवमिंद केसरी बकासुर नक्की पुढच्या मैदानात कधी दिसेल ते मी व्हिडिओ नक्की तुम्हाला सांगेल. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पित्री लाईव्हवरती आहे, जाऊन बघू शकता. थोड्याच वेळात मैदान चालू होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.